नमस्कार मंडळी, सध्या आता नवरात्रीचे दिवस आहेत, त्यानंतर दिवाळी येणार. तर आपण नैवेद्यासाठी किंवा दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनसाठी काही फराळाचे पदार्थ बनवतो. तर त्यामध्ये तुम्ही असे चुरम्याचे किंवा मुठियाचे लाडू किंवा मुठीचे लाडू आपण बनवू शकतो. इथे जाडसर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे दोन वाट्या, तसंच अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तो व्यवस्थित मिक्स करायचा आणि इथे अर्धी वाटी किंवा पाव वाटी आपण म्हणजे जसं तूप बसतंय त्याप्रमाणे तुम्ही ॲड करू शकता. इथे देसी तूप टाकलंय. चवीपुरतं चिमूटभर मीठ टाकायचं आणि सर्व पिठाला छान चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले लाडू छान होतात. तर मस्तपैकी चोळून घ्यायचं आणि हाताची अशी मोठी करून बघायची. पीठ एक संद असा लाडूसारखं झालं की समजायचं आपलं तुपाचं प्रमाण बरोबर आहे. इथे कोमट पाणी करायचं आणि कोमट पाण्यामध्ये हे पीठ भिजवायचं. तर माझ्याकडे इथे मी रेग्युलरच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पण ते थोडं जाडसर झालेलं होतं. तुम्ही जे बट्टीचं पीठ येतं तसं सुद्धा जाडसर घेऊ शकतात किंवा सम्राट आटा म्हणजे रेडीमेड जो आटा असतो तो सुद्धा थोडा जाडसर असतो, रवाळ असतो, तो वापरला तरी चालेल. तर आता फक्त थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर मळून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनटं त्याला रेस्ट द्यायची आहे. दहा मिनटानंतर आपण त्याचे कृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे मुटके किंवा मुठिया करून घ्यायचे आहेत आणि हे मुठिया आपण तेलामध्ये किंवा तुपामध्ये तळून घ्यायचे. छान गोल्डन क्रिस्पी रंगावरती छान तळून घ्यायचे आणि मंद गॅसवरती तळायचे आहे, जेणेकरून आतली साईडही म्हणजे मुटक्यांची आतली साईडही छान तळल्या जाते आणि खरपूस होते अशा पद्धतीने. आणि हे मुटके जास्त जाड न करता थोडे पातळच ठेवायचे आहेत, म्हणजे जे गव्हाचं पीठ आहे ते सर्व बाजूने छान तळलं जातं, क्रिस्पी होतं. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. एकदम सोपे आहेत हे लाडू, कोणीही करू शकतं. हे मुठियाचे लाडू खूप पौष्टिक आहे. यामध्ये जास्त सामान म्हणजे जास्त इंग्रेडियंट्स नाही आहेत. जसं आपण इथे गव्हाचं पीठ, रवा आणि आपण वेलची पूड वापरणार आहोत, देसी तूप वापरणार आहोत आणि गूळ, हे सर्व पदार्थ पौष्टिक आहेत आणि या लाडूंमुळे छान एनर्जी मिळते. लहान मुलांना बाहेरचं काही दुसरं खाऊ घालण्यापेक्षा असे पौष्टिक लाडू तुम्ही खाऊ घालू शकतात. अशा पद्धतीने आपण लो गॅसवरती मुठिया असे छान तळून घ्यायचे गोल्डन क्रिस्पी रंगावरती आणि आपण हे थंड करून घ्यायचे आहेत आणि मग मिक्सरमध्ये जाडसर दळून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपण गूळ टाकायचे. तर गूळ आपण जेवढं आता हे मुठियाचं जेवढं भुगा किंवा पूड होईल त्याच्या आपण एक भाग म्हणजे आता साधारण तीन भाग जर हे आपण मिश्रण झालेलं असेल तर त्याचा एक भाग म्हणजे तीन वाट्यांना एक वाटी आपण गूळ इथे टाकायचा आहे, कारण की हे भगरा मिश्रण असं दिसताना जास्त दिसतं ग आणि गूळ हा जड असतो, तर तो तुम्ही एक भाग वापरायचा. तर इथे मी तीन वाट्यांना एक गूळ ची एक वाटी भरून आपण वापरलेला आहे. तर तो आपण कढईमध्ये थोडासा गरम करायचा आणि शक्यतो करून किसून घ्यायचा किंवा बारीक चिरून घ्यायचा, जेणेकरून तो लवकर वितळेल कढईमध्ये. कढईमध्ये थोडंसं एक पाववाटीभर पाणी टाकायचं आणि हा गूळ टाकून छान विरघळून घ्यायचा. आपल्याला इथे पाक करायचा नाही आहे. गूळ विरघळल्यानंतर त्याला बुडबुडे आल्यानंतर आपण लगेचच हे पाक म्हणजे रेग्युलर असं फक्त गूळ वितळून घेतलेला आहे आणि ते हे सर्व गुळाचं मिश्रण लाडूच्या चुऱ्यामध्ये म्हणजे आपण जे मुठियाची चुरा केलेला आहे त्यामध्ये इथं टाकायचा आहे. तर बघा इथे आता पाक तयार आहे. त्यामध्ये आपण एक चमचा तूप टाकलेला आहे, म्हणजे जेणेकरून तो पाक आहे ना तो नरम राहतो, घट्ट होत नाही, कडक होत नाही. आता आपण हा पाक गरम असल्यामुळे चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आणि हाताला सहन होईल इथपर्यंत टेम्परेचर आल्यानंतर छान मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून गुळाचा गोडवा पूर्ण पिठाला म्हणजे सर्व मिश्रणाला व्यवस्थित एकसारखा लागेल. आणि इथे तुम्हाला आवश्यकता वाटल्यास तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स टाकू शकतात किंवा स्किप केले तरी चालतील, असेही हे पौष्टिक लाडू आहेत. तर आपण हे सर्व मिश्रण एकजीव करायचं. यामध्ये आवडीप्रमाणे वेलची, जायफळ आणि सुंठ पावडरही तुम्ही इथे टाकू शकता. छान एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आणि ह्याचे फटाफट लाडू वळून घ्यायचे. तर हे लाडू जितके मुरतील ना तितके अजून टेस्टी लागतात आणि खूप पौष्टिक आहे. भुकेचे लाडू आहेत, अगदी भूक लागली आपल्याला आणि आता आपण दुसरं पटकन काही स्वयंपाक बनवू शकत नाही, त्यावेळेला आपण हे लाडू देऊ शकतात. तसंच हे लाडू तुम्ही मुलांना टिफिनमध्येही देऊ शकतात. एक मुलांना आधार असतो, एक एनर्जी मिळते या लाडूमुळे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहील. तर काय मग तुम्हीसुद्धा हे लाडू तयार करून पाहणार ना? तर तुम्ही जर हे लाडू नक्की करून बघितले तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.